नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत महात्मा ज्योतिबा फुले यांच्याविषयी खूप सोपे व सुंदर मराठी भाषण. दिशाहीन झालेल्या बहुजनांसाठी पाणी केले खुले ज्यांनी, पाणी केले खुले, धन्य ते बहुजनांचे नेते महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा ज्योतिबा फुले. छत्रपती शिवाजी महाराजांचे समाधीस्थळ शोधून महाराजांना आणि त्यांच्या महान कार्याला जनमानसात आणणारे शिवजयंतीचे जनक महात्मा ज्योतिबा फुले. ज्ञानसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांना आपले गुरु मानत ते दलितांचे कैवारी महात्मा ज्योतिबा फुले सर्वस्व पणाला लावून स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारे आद्य शिक्षण महर्षी महात्मा ज्योतिबा फुले अशा या महान समाजसुधारकाला माझे शतदा नमन. आपल्या पत्नीस प्रथम शिक्षित करून शिक्षणाचा पाया रचणारे फुले महाराजांना शौर्यरूपी जीवनावर तब्बल एक हजार ओळींचा पोवाडा सादर करणारे पहिले शिवशाहीर क्रांतिज्योती ज्योतिबा फुले यांच्या कार्याला माझा सलाम. महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी सातारा जिल्ह्यातील कटगुळ येथे झाला. प्राथमिक शिक्षणानंतर काही काळ भाजी विक्रीचा व्यवसाय केलेल्या ज्योतिबांनी आपले माध्यमिक शिक्षण पुण्यातील स्कॉटिश मिशन हायस्कूल येथे घेतले. आपल्या ब्राह्मण मित्राच्या लग्नात खालच्या जातीचा म्हणून झालेला अपमानाचा त्यांच्या मनावर खोलवर परिणाम झाला.
थॉमस पेन यांच्या राईट्स ऑफ मॅन या पुस्तकाचा त्यांच्या मनावर खूप प्रभाव पडला. या पुस्तकातील एक विचार त्यांना खूप आवडला, तो म्हणजे The world is my country, to good is my religion. म्हणजेच जग हेच माझं राष्ट्र आहे आणि सत्कर्म हाच माझा धर्म. याच विचारावर महात्मा फुले यांनी स्वतःला समाजकार्यात झोकून टाकलं. महात्मा फुले यांनी समाजातील अज्ञान, दारिद्र्य व जातीभेद पाहून त्यातली ही सामाजिक स्थिती सुधारण्यासाठी त्या महिलांना साक्षर करण्यासाठी सन अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यातील बुधवार पेठ येथील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. त्यांनी सावित्रीबाईंना शिकविले व त्यांच्यावर मुलींना शिकविण्याची जबाबदारी सोपवली. सावित्रीबाईंना भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होण्याचा मान मिळाला. याचे श्रेय महात्मा ज्योतिबा फुले यांना जाते. शेवटी जाता जाता एवढेच बोलेल, होता स्वातंत्र्यापूर्वीचा काळ, महिलांना नव्हता शिक्षणाचा अधिकार. त्यांच्यासाठी केले त्यांनी ज्ञानाचे दार खुले, तो ज्ञानदाता महात्मा ज्योतिबा फुले, तो ज्ञानाचा दाता महात्मा ज्योतिबा फुले. अशा या थोर समाजसुधारकाचे अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद साली निधन झाले. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.